पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर 241 ते 260. तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहत, हे जाणताही केवी येथ प्रवर्तावे. ऐसे पार्थोतिये अवसरी म्हणे देवा अवधारी, या कल्मषाची थोरी सांगेन तुझ. जैसे काष्टे काष्ट मथीजे, ते तवनी एक उपजे, तेने काष्ट जात जाळीजे प्रजोळेनी. तैसा गोत्रींची परस्परे जरी वधूघडे मत्सरे, तरी तेने महादोषे घोरे कुळची नाशे. म्हणोनी येणे पापे वंशज धर्मो लोपे, मग अधर्मुची आरोपे कुळामाजी. एथ सारासार विचारावे, कवने काय आचरावे, आणि विधी निषेध आघवे पारुशती. असता दीपू दवडीजे, मग अंधकारी रहाटीजे, तरी उजूची का अडळीजे जया परी. तैसा कुळी कुळाक्षयो होय, तये वेळू तो आद्य धर्मो जाय. मग आन काही आहे पापा वाचोनी, जे यमनियम ठाकती, तेत इंद्रिये सैरा रहाटती. म्हणून व्याभिचार घडती कुळस्त्रियांसी, उत्तम अधर्मी संचरती, ऐसे वर्णावर्ण मिसळती, तेत समोळ उपडती जाती धर्म. जैसी चोहटाची बळी पाविजे सैरा कावळी, तैसी महापापे कुळी संचरती. मग कुळा तया अशेखा आणि कुळ घातका, एर एरा नरका जाणे आथी. देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित, मग ओवांडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जेत नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे, तेत कवना दिळोदके कवन अर्पी. तरी पितर काय करीती, कैसेनी स्वर्गी वसती, म्हणून तेही येती कुळापासी. जैसा नखाग्री व्याळू लागे, तो शिखांत व्यापी वेगे, तेवी अब्रह्मकुळ अवघे आप्तविजे. देवी अवधारी अनिक एक, एत घडे महापातक, जे संगदोष हा लौकिक शंभरू पावे. जैसा घरी आपुला.
वाणी वसे अग्नी लागला, तो आणि काही प्रज्वळिला जाळुनी घाली. तैसिया तया कुळ संगती जे जे लोक वर्तती, तेही बाधा पावती निमित्त येणे. तैसे नाना दोषे सकळ अर्जुन म्हणे ते कुळ, मग महाघोर केवळ निरय भोगी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. हे मूर्तिमंत दोष आमच्या अंगावर आदळू पाहत आहेत हे समजत असतानाही या कामी कसे प्रवृत्त व्हावे? त्यावेळी इतके बोलून पार्थ म्हणाला, देवा ऐक, मी तुला या पापाचा भयंकरपणा सांगतो. ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासले असता तिथे अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला म्हणजे सर्व लाकडांना क्षणात जाळून टाकतो, त्याप्रमाणे कुळामध्ये मत्सराने एकमेकांनी एकमेकांचा वध केला तर त्या महाभयंकर दोषाने कुळच नाशाला पावते. आणि म्हणून या पापाने वंश परंपरागत असलेल्या धर्माचा लोप होईल आणि मग कुळामध्ये अधर्म माजेल. तेथे सारासार विचार कोणी कशाचे आचरण करावे व विधिनिशेष कर्तव्य काय व अकर्तव्य काय या सगळ्या गोष्टी बंद पडतात. जवळ असलेला दिवा मालवून मग अंधारात वावरू लागले तर त्याप्रमाणे सरळ चालले असता अडखळण्याचा प्रसंग येतो. त्याप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत आलेल्या धर्माचा लोप होतो आणि मग तिथे पापा वाचून दुसरं काय शिल्लक राहणार. त्यावेळी इंद्रिय व मन यांचा निग्रह थांबतो. त्यावेळी इंद्रिय स्वैर सुटतात आणि मग सहजच कुलीन स्त्रियांच्या हातून व्यभिचार घडतो. उच्च वर्णाच्या स्त्रिया नीच वर्णाच्या लोकांशी रत होतात व अशा रीतीने सर्व एकमेकात मिसळतात. वर्णसंकर होतो व त्यामुळे जाती धर्म मुळापासून उकडले जातात. ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूंनी कावळे येऊन पडतात त्याप्रमाणे मोठी पापे कुळात शिरतात. मग त्या संपूर्ण कुळाला व कुळ घातक्याला दोघांनाही नरकाला जावे लागते. पहा, याप्रमाणे वंशात वाढलेली प्रजा अधोगतीला जाते आणि मग त्यांचे स्वर्गातील पूर्वज फिरवून परत येतात.
ज्यावेळी रोज करायची धार्मिक कृत्य बंद पडतात त्यावेळी कोण कोणाला दिलोतक देणार? असे झाल्यावर पितर काय करणार? स्वर्गात कसे राहणार? आणि म्हणून ते देखील आपल्या कुळापाशी नरकात येतील. ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचे विष शेंडीपर्यंत हा हा म्हणता पसरते, त्याचप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचे पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जाते. देवा ऐका, येथे आणखी एक महापातक होते, ते हे की त्या पतितांच्या संसर्ग दोषाने लोकांचे आचार विचार चळतात, भ्रष्ट होतात, नाहीसे होतात. ज्याप्रमाणे आपल्या घराला अकस्मात अग्नी लागला म्हणजे तो भडकलेला अग्नी दुसऱ्या घरांनाही जाळून टाकतो, त्याचप्रमाणे त्या कुळाच्या संसर्गाने जे जे लोक वागतात ते ते ह्या संसर्गरूप कारणाने दोषी होतात. तसे अर्जुन म्हणाला की अनेक दोषामुळे मग त्या सर्व कुळाला भयंकर नरक भोगावा लागतो. रामकृष्ण हरी. आपला ज्ञानेश्वरीचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.